विषय आहे तिथे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तिथे लोक पर्यावरणप्रेमी रस्त्यावरती उतरले, चिपको आंदोलन होत आहे, पण प्रक्रिया काही थांबलेली नाही. जे काही सुरू आहे तिथे ते काय म्हणजे पुढे केलं जाणार, आपल्यातर्फे काय केलं जाणार किंवा आंदोलनाची?
नाही, मला पहिलं याचं उत्तर पाहिजे. हे उत्तर मी तुम्हाला मी एवढ्यासाठी बोलवलं की हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कळू द्या की भाजपचा ढोंगीपणा काय आहे. नुसते पैसा फेको आणि मतं मिळवा, पैसा फेको तमाशा देखो, तसं पैसा फेको और वोट लेलो, हे जे काय त्यांचं चाललेलं आहे हा तमाशा तर खूप झाला. हे पैसे सुद्धा जनतेच्या खिशातले आहेत, पण ज्या गुरबीमध्ये हे वागतायत आणि वागताना वागतायत ते वागतायत, पण वरती हिंदुत्व आणि राष्ट्रप्रेमाचं जे जे काही ढोंग करतायत हे ढोंग किती काय त्याला वेगळी आहे ते या दोन गोष्टीत मी दाखवलेलं आहे.
तुम्ही मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रश- प्रदूषणासंदर्भात म्हटलात, न्यायालयानं प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने त्यांना नोटिसा दिल्यात.
मी न्यायालयाबद्दल बोलण्यासारखं आता काय आहे का? न्यायालयाबद्दल बोलून काय उपयोग होतोय का? त्याच्यामुळे कृपा करून मला न्यायालयाबद्दल प्रश्न विचारू नका, बोलून काय उपयोग होत नाही.
नाही, त्रेपन्न बांधकामांना नोटिसा दिल्यात.
पण आज पण आज सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका सुरू ठेवण्याचा निर्णय दिलाय.
नो
मी न्यायालयाबद्दल बोलून उपयोगच नाहीये, त्याच्यामुळे मला कृपा करून न्यायालयाबद्दल काही बोलायचंच नाहीये.
नाही, बांधकामांना मुंबई महानगरपालिकेने नोटिसा दिल्यात, बिल्डर नियम पाळत नाहीत असं देखील सांगितलं. अशांना देखील नोटिसा मुंबई महानगरपालिकेकडून देत आहेत आणि रस्ते देखील आजपासून धुवायला तीन दिवस ते डीप क्लिनिंग केलं जाणार आहे पर्यावरणासाठी.
डीप क्लीन ड्राईव्ह होत आहे, पर्यावरण
पहिलं त्यांचा भ्रष्टाचार स्वच्छ करा. हे वरवरची मध्ये त्या दिल्लीमध्ये दाखवलं होतं ना, ते फवारे मारत बसले होते, म्हणजे पाणी सुद्धा वेस्ट, पाण्याचा सुद्धा अपव्यय आहेतच त्याच्यात, आणि झाडं मारून तुम्ही प्रदूषण करता, म्हणजे हा नियोजन शून्य विकास जो आहे तो पहिला थांबवला पाहिजे. कारण आतापर्यंत आपल्याला जे सांगितलं होतं मी विकासाच्या विरोधात नक्कीच नाहीये, पण एक गोष्ट झाल्यानंतर एक गोष्ट सुधारेल. कुठे सुधारते? मेट्रोची बरीच कामं झालेली आहेत, तरी ट्रॅफिक कुठे कमी होतोय? ट्रॅफिक तसाच आहे. आम्ही जो कोस्टल रोड केला त्याचा फायदा किती होतोय आणि हे जे काही विकासाच्या नावाखाली जे करतायत त्याचा फायदा किंवा किती उपयोग होतोय हे लोकांना कळते.
तुम्ही मगाशी म्हटलं की महायुतीमध्येच सातबारे सुरू आहे आणि आता झालेल्या सुरू असलेल्या निवडणुकांमध्ये
काल राज ठाकरे आणि तुमची भेट झाली.
विकासाच्या नावाखाली जे करतायत त्याचा फायदा किंवा किती उपयोग होतोय हे लोकांना कळते.
तुम्ही मगाशी दोन डिसेंबर पर्यंतची मुदत अंतर्गत वाद
मतांची बोली लावायची बाकी ठेवली या लोकांनी. म्हणजे तसंच झालंय की मतांचा तुम्ही लिलाव मांडल्यासारखं झालेलं आहे की हा एवढे पैसे देतो, हा एवढे पैसे देतो, हे कुठली लोकशाही आहे? म्हणजे मतांचा लिलाव आहे का हा?
उद्धवजी, याला जोडून एक प्रश्न होता.
दुसरीकडे दुसरीकडे महायुतीचे
निलेश राणेंनी एक स्टिंग ऑपरेशन केलेलं, nilesh rane यांनी एक स्टिंग ऑपरेशन केलेलं भाजप पदाधिकाऱ्याचं, त्याच्या घरामध्ये पैसे सापडलेले आहेत.
हो, मग तेच मी बोलतोय ना की ही सगळी पैशाची गुरमी आता उघड झालेली आहे. मंत्री पैशाची उघडी बॅग ठेवून घरात बसतो, त्याच्यावरती काय कारवाई होत नाही. हे सगळे भ्रष्टाचार आता एवढे झालेले आहेत की हा भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. हे प्रदूषण त्याचं आहे.
सर, काल राज ठाकरे आणि तुमची भेट
तर स्वतः झालेली आहे. काय महापालिकेची स्ट्रॅटेजी?
मी आज जो विषय बोललो तो महत्वाचा आहे, त्याच्यामुळे मला वाटते दोन विषय मी मांडले, त्याला आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आपण पोहोचवावं. भाजपच्या समजदार नेत्याकडनं मला त्याच्यावरती उत्तर अपेक्षित आहेत. कोणी आंडू पांडू बोलेल तर त्याला मी काही उत्तर वगैरे काही देणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.